नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एका पाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत असून आता आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाल्याने कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मुंबईकर युवा नृत्य दिग्दर्शकाचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाल्याची दुःखद बातमी समोर आलेली आहे. अभिनेता दिग्दर्शक omkar mujamkar असे मयत अभिनेता दिग्दर्शकाचे नाव आहे. ऐन तारुण्यात ओमकारला मृत्यूने गाठल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. ओमकारच्या अकस्मात निधनामुळे मुळाजकर कुटुंब दुःखाच्या डोंगरावर कोसळला आहे व त्याच्या मित्रपरिवारालाही मोठा धक्का बसलेला आहे. ओंकारने मृत्यूच्या काही तास आधी सोशल मीडियावर स्टोरी शेअर केली होती. प्रख्यात लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते चंद्रशेखर सांडवे यांनी सोशल मीडियावर पोस्ट लिहित omkar mujamkar यांच्या मृत्यूची बातमी दिलेली आहे. चंद्रशेखर सांडवे सांस्कृतिक कलादर्पणचे सर्वेसर्वा म्हणून ओळखले जातात. गेल्या काही दिवसात युवा कलाकारांचा हार्ट अटॅकने होणारी अखेर चिंतेचे विषय ठरत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे युवा दिग्दर्शक अभिनेते omkar mujamkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.